आदिवासी भागात आजही पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्याच्या घटना वारंवार समोर येत असतात. वैद्यकीय सुविधा नसल्यामुळे डोंगर कपाऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांना आपत्कालीन परिस्थितीत जीवाची बाजी लावावी लागते. खालापूर तालुक्यातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावकऱ्यांना कमरेभर पाण्यातून मृतदेह पलीकडे न्यावा लागला. महिलेवर अंत्यसंस्कार करण्यासाठी पाण्याचा जोरदार प्रवाह असतानाही आदिवासी बांधवांना धोका पत्करावा लागत आहे. या गावातच रस्ता नसल्याने आजही येथील बांधवांना पाण्याचा ओढा पार करावा लागत आहे. मृत महिलेला खांद्यावरून नेताना गावकऱ्यांना धोका पत्करावा लागत आहे. केवळ अंत्यसंस्कारच नाही तर कामासाठी बाहेर जातानाही हाच धोकादायक ओढा पार करून जावं लागतं. दोन गावांच्या मधल्या भागात पावसाच्या पाण्यामुळं मोठा ओढा तयार होतो. अशा परिस्थितीत स्थानिक रहिवाशांना दोरीच्या मदतीनं जीव मुठीत घेऊन ओढा पार करावा लागतो. पाऊस वाढला तर प्रवासही करता येत नाही आणि घरातच राहावं लागतं. कुणी आजारी पडले किंवा आपत्कालीन परिस्थितीत जीवही धोक्यात घालून प्रवास करावा लागतो.